Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक एक हजार रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत तीन हजार रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन Mahankali collection, main road, Kavathemahankal.
विजय असो, विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. संजय काका.
संवाद बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यातून आलेले सर्व ज्येष्ठ सहकारी, काकांच्या बरोबर काम केलेले, खांद्याला खांदा लावून काम केलेले काकांच्या बरोबरचे सर्व सहकारी, उपस्थित असणारे सर्व काकांच्यावर प्रेम करणारे माझे तरुण सहकारी, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आपल्या तासगाव कवठेमहांकाळातील माझ्या तरुण बांधवांना मी सगळ्यात पहिल्यांदा मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या या बैठकीला मगाशी दोघा तिघांनी उल्लेख केला, आजच्या या बैठकीला खरंच आपल्या आपला काका अंदाज चुकला. आपल्याला वाटलं कार्यकर्ते थोडेसे कार्यकर्त्यांच्या मध्ये मरगळ आहे का, कार्यकर्ते थोडेसे सक्रिय होतील का, मात्र आपल्याला सुद्धा काका माहित नाही तुमच्यावर प्रेम करणारी इतक्या मोठ्या प्रमाणात जनता आहे. ह्या तर फक्त ट्रेलर आहे, अजून पिक्चर आपण ज्या ज्यावेळी गावात जाईल त्या दिवशी आपण बघतो. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही कुठल्या सत्तेसाठी आलेलो नाही. इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांचा चेहरा सांगतोय, आम्ही कुठल्या पदासाठी आलेलो नाही. आम्ही फक्त आणि फक्त आलोय की मी संजय काकांसाठी आलोय. येणाऱ्या काळामध्ये निवडणुका आपल्याला ताकदीने करायच्या आहेत, अनेकदा मोडलेला डाव पुन्हा उभा करायचा आहे, हा विचार घेऊन, एक दिशा घेऊन या ठिकाणी सगळी जनता आपल्या सगळ्यांना संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. सुरुवातीपासूनच्या संघर्षाच्या काळामध्ये साथ दिलेली या ठिकाणी लोक उपस्थित आहेत. आपल्या चांगल्या काळामध्ये साथ दिलेली या ठिकाणी लोक उपस्थित आहेत आणि आपल्या पडत्या काळामध्ये, या अडचणीच्या काळामध्ये सुद्धा साथ देणारी ही सगळी जनता, या जनतेला विचारल्याशिवाय कुठलाही राजकीय भवितव्याचा पुढचा आपण निर्णय घ्यायचा नाही हा काकांनी विचार केला होता आणि म्हणून या ठिकाणी आजची ही संवाद बैठक आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. अनेक जणांचे मला फोन आले, संवाद बैठकीत काय तुम्ही निर्णय घेणार आहे का? मी सांगितलं, आजपर्यंतचा काकांचा इतिहास आहे. काकांनी आपल्या लोकांना, आपल्या कार्यकर्त्यांना, या जीवाभावाच्या सहकार्यांना विचारल्याशिवाय राजकीय क्षेत्रामध्ये आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये एकही निर्णय घेतलेला नाही. आपल्या सगळ्यांना विचारात घेतल्याशिवाय काका या ठिकाणी निर्णय घेणार नाहीत आणि म्हणून आपल्या सगळ्यांचा संवाद व्हावा हा दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून हा संवाद, ही संवाद बैठक आज या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला, तुम्ही पावणे दोन वाजता आलाय, जवळजवळ साडेचार तास झाले या ठिकाणी सगळी उपस्थित राहिलाय. प्रत्येकाला आपलं मनोगत व्यक्त करायचं होतं, प्रत्येकाला आपली भावना व्यक्त करायची होती, त्यामुळं थोडासा कार्यक्रमाला उशीर झाला. त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. निश्चितपणानं या ठिकाणी उपस्थित असणारी सगळी जनता, उपस्थित असणारे सर्व लोक हे माझं कुटुंब आहे आणि कुटुंबातल्या सदस्यांना बोललेलं कधी मनावर घ्यायचं नसतं. त्यामुळे किशोर दादा, प्रमोद आप्पा, तुम्ही बोललेलं आमच्या कधी मनाला लागणार नाही. तुम्ही कुटुंबातले सर्व सदस्य आहे आणि याच पद्धतीनं आपण इथून पुढच्या काळामध्ये एकजूट होऊन, एक साथ, एका ताकदीनं, एक दिलानं येणाऱ्या निवडणुकांना आपण सामोरं जायचं आहे, एवढी आपल्या सगळ्यांना मी या निमित्तानं विनंती करतो. मधल्या काळामध्ये आपल्याला दोन पराभवांना सामोरं जावं लागलं, त्यानंतर थोड्याशा आर्थिक अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागलं, थोडासा स्थिरसावर व्हायला वेळ गेला. पण ज्या पद्धतीनं काही तासांच्या ग्रहणानं सूर्याला झाकलं जात नाही, सूर्याची शक्ती कमी होत नाही, त्याच पद्धतीनं sanjaykakaचा संघर्ष लोकांसाठी कधी कमी होणार नाही, हा विश्वास या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना देतो. ज्या ज्या लोकांनी छातीची ढाल करून संजय काकांसाठी या ठिकाणी इलेक्शन उभं केलं, काकांसाठी राब राब राबले, रात्रंदिवस या ठिकाणी कष्ट घेतलं, मेहनत घेतली, आज त्या सगळ्या लोकांच्या पाठीमागे उभारण्यासाठी काका सज्जपणानं उभे आहेत. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा ज्या ताकदीनं तुम्ही उभं राहिलात काकांच्या समोर, त्याच पद्धतीनं छातीची ढाल करून हा prabhakarpatil आणि sanjaykaka तुमच्या सोबत उभे असतील, हा विश्वास या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना देतो. अरे दगडाला सुद्धा घाव दिल्याशिवाय मूर्तीचं स्वरूप येत नाही आणि आपला तर सगळ्यांचा इतिहास संघर्षाचा आहे, त्यामुळे येणाऱ्या संघर्षाला कोणी घाबरायचं नाही आणि निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये जो संघर्ष करावा लागेल तो तुमच्या खांद्याला खांदा लावून हा prabhakarpatil या ठिकाणी उभा असेल, हा विश्वास या निमित्तानं तुम्हाला देतो. येणाऱ्या काळामध्ये संघर्षाला आपण सामोरं जाऊया. जी काही थोड्याशा अडीअडचणी आपल्या गटाकडून उभा राहिल्या होत्या, ती मरगळ आपण झटकून एक दिलानं, एक जीवानं, एक ताकदीनं या ठिकाणी संघटन उभं करूया, युवकांचं संघटन उभं करूया, ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊया आणि येणाऱ्या काळामध्ये कुठलंही आव्हान समोर उभं राहू दे, त्या आव्हानाच्या वर यशस्वी झाल्याशिवाय आपण स्वस्थ बसत नाही, बसायचं नाही. हा निर्धार आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी केला पाहिजे. निश्चितपणानं तुमच्या सगळ्यांची मतं काकांनी ऐकून घेतली. येणाऱ्या काळामध्ये ज्या तुम्ही सूचना ज्या ज्या सूचना तुम्ही दिलेल्या आहेत त्या सूचनांचा निश्चितपणानं आम्ही नोंद घेऊन काका आपल्याला हवेचा निर्णय निश्चितपणाने घेतील हा विश्वास तुम्हाला सगळ्यांना देतो. कार्यक्रमाला बराच उशीर झालाय. आपल्या सगळ्यांचा संवाद, आपल्या सगळ्यांची भावना या ठिकाणी काकांनी जाणून घेतलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हवेचा निर्णय काका निश्चितपणाने घेतील, पण आपण सुद्धा गाफील राहायचं नाही. ताकदीने या ठिकाणी सगळेजण एक दिलानं एक जीवानं या ठिकाणी सगळेजण एकत्र येऊन येणाऱ्या काळामध्ये काम करूया. मी नेता नाही तर तुमचा एक सहकारी म्हणून तुमच्या सोबत या ठिकाणी आयुष्यभर उभा असेल हे या ठिकाणी वचन तुम्हाला देतो. आपण सगळेजण उपस्थित झाला, जवळजवळ चार साडेचार तास या ठिकाणी आपण सगळेजण बसला, एक माणूस या कार्यालयातून बाहेर गेला नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित झालात त्याबद्दल मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. यानंतर आपल्याला काकांचं मनोगत सगळ्यांनी ऐकायचं आहे. आपल्या समोर मनोगत काका व्यक्त करतील.
चर्चा.